मित्रांनो, मराठीमध्ये एक आपण अनेक वेळा वाक्य वापरत असतो की भूतकाळ मला छळतोय. अनेक जण म्हणतात की मला भूतकाळ छळतोय, मला पाठीमागच्या गोष्टी त्रास देत आहेत. मित्रांनो, अशीच गोष्ट सन्माननीय मनसे प्रमुखांच्या बाबतीत सुद्धा आहे. भूतकाळामध्ये ज्या ज्या गोष्टी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जो संघर्ष झाला, शिवसेनेतील नेत्यांसोबत जो संघर्ष झाला, तो संघर्ष राज ठाकरे यांना आणि मनसेला खऱ्या अर्थाने छळतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राज ठाकरे म्हणजे कोण आहे हो? संघर्षशाली जीवनाचा वैभवशाली राजा म्हणजेच मनसे प्रमुख राज ठाकरे. आज राज ठाकरे यांच्याकडे सत्ता नाही, आमदार नाही, खासदार नाही, परंतु एका क्षणामध्ये महाराष्ट्र हलवण्याची ताकद आणि क्षमता या नेत्याकडे आहे. एका आदेशावरती लाखो लोकांचं सभा घेण्याची ताकद या नेत्यामध्ये आहे. ज्याच्या घरी मान पान म्हणून, पाहुणे म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जातो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जातात, इतकी ताकद या माणसामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये, मागच्या 20 वर्षामध्ये कुणीही नवीन पक्ष काढण्याचं धाडस केलं नाही. ते धाडस सन्माननीय राज ठाकरे यांनी करून दाखवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना शरद पवार यांनी केली, परंतु शरद पवार यांनी राष्ट्रवादीची स्थापना करत असताना पक्ष काही वेगळा त्यांना स्थापन करावा लागणार नाही. जी काही महाराष्ट्रामध्ये सहकार कारखानदारांची, प्रस्थापित घराणदारांची जी टोळी होती, त्या टोळीची मोठ खऱ्या अर्थानं पवार साहेबांनी बांधली. परंतु राज ठाकरे यांनी विस्थापित घरातील पोरांना खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये आणलं. अविनाश जाधव, बाळा नांदगावकर, अभिजित पानसे, दिलीप धोत्रे अशी कितीतरी नावं आहेत. गजानन काळे, अनेक जण राज ठाकरेंना सोडून सुद्धा गेले, परंतु या सर्वांना राज ठाकरे यांनी घडवलं, त्यांना ओळख दिली. राज ठाकरे हे ज्यावेळेस सभेला उभा राहतात त्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आग निर्माण करण्याची ताकद ह्या नेत्यामध्ये ही सर्वांना माहिती आहे. मग ही गरज ओळखून उद्धव ठाकरे यांना सध्या अस्तित्वाची लढाई लढावी लागत आहे. मुंबई महापालिका जर ताब्यातून गेली तर सगळं राजकारण त्यांचं संपल्यात जमा आहे. मग सध्या त्यांना ठाकरे ब्रँड खुणावतोय. राज ठाकरे यांची गरज सध्या त्यांना भासू लागलेली आहे. परंतु एक काळ असा होता की 2017ला मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या भावाचे 7 नगरसेवक फोडले. राज ठाकरे यांच्या कौटुंबिक घरी अडचणी सुरू असताना अत्यंत त्यांच्यावरती अन्यायाची भूमिका या मोठ्या भावाने घेतली. परंतु तरीही राज ठाकरे लढत राहिले, लढत राहिले, आपलं राजकारण खेळत राहिले. आणि सध्या राज ठाकरे यांचं राजकारण तसंच सुरू आहे, परंतु दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे गटाला राज ठाकरे यांची गरज भासते. कारण राज ठाकरे आपल्या व्यासपीठावरती आले तर संपूर्ण महाराष्ट्र राज ठाकरे यांना बघून, दोघांकडे बघून मतदान करेल ही आशा, भाबडी आशा त्यांना आहे. आणि त्यामुळंच राज ठाकरे यांची गरज त्यांना आहे. परंतु राज ठाकरे यांना सध्या जुने दिवस आठवत आहेत असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. किती त्रास दिला, किती या बडव्याने त्रास दिला, किती किती ठिकाणी किती अडचणी आणण्याचा प्रयत्न केला, या सर्व गोष्टी त्यांना खुणावत आहेत. आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं राज ठाकरे यांना जरी त्यांनी प्रयत्न केले ते सुद्धा सकारात्मक असले तरी त्या गोष्टी मागच्या उचमळून आल्या की राजसाहेबांना ह्या गोष्टींची आठवण होत असेल. आणि त्यामुळेच आपण टायटल दिले की राज ठाकरे यांना भूतकाळ खुणावतोय, भूतकाळ छळतोय. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. धन्यवाद.